नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपल्याला बनवायचं आहे ओल्या बोंबल्यापासून रेसिपी. कशी बनवायची आहे पहा. मी असे चार ओले बोंबील घेतलेले आहे. माझ्याकडे भरपूर होते पण मी फ्रायसुद्धा केले आणि ह्या चार बोंबील ठेवले आहे. मला बोंबलाचा रस्सा बनवायचा आहे. आपण आता रस्सा कसा बनवायचा आहे म्हणजे त्याला म्हणतात बोंबलाचं तितलं. आता तितल्यासाठी मला करायचे आहे बोंबलाच्या फोडी करून घ्यायच्यात, अशा कापून घ्यायचे म्हणजे तीन तुकडे करून घ्यायचे एका बोंबलाचे. आणि तुकडे केल्यानंतर पुढची कृती पाहू. स्वच्छ करून तर घेतलेलेच आहे आणि तुकडेही करून झालेले आहेत. आता एका भांड्यात आपण काढून ठेवू ताटलीमध्ये आणि त्याला मसाला करायला घेऊ. अगदी साधा सोपा मसाला आहे. भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची आहे, एक टॅमॅटो आहे, आल्याचा तुकडा आहे आणि पाच सात आठ लसणाच्या पाकळ्या आपल्याला घालून घ्यायच्यात मिक्सरच्या भांड्यात. आणि हा चिंच मी भिजत घातलेली आहे थोडीशी, तीसुद्धा आपल्याला त्याच्यात वापर करायचा आहे, पण नंतर करायचा आहे. आधी आपलं हे वाटण करून घ्यायचं आहे, अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि टमाटरचं. आता कढई मी ठेवलेली आहे, ती गरम झालं का दोन चमचे घातलेले तेलाचं, त्याच्यामधलं आपलं कोथिंबीर आणि याचं वाटण क घातलंय घालून घ्यायचं आहे आणि छान परतायचं आहे. परतून घेतल्यानंतर त्याचा खमंग असा स्वाद येतो आपल्याला त्या रेसिपीमध्ये. आणि हिरवं वाटण घातल्यामुळे अगदी तोंडाला चव येणार आहे असा आपला बोंबलाचं तितलं होणार आहे. आपल्याला कांदा, खोबरं किंवा असं काहीही न घालता झटपट बोंबलाची रेसिपी करायची आहे आणि इतकी भारी होते का तुम्ही कांदा खोबरंचं वाटण न करता हीच रेसिपी नेहमी बनवणार, ही शंभर टक्के मी सांगते. कांदा खोबऱ्याचं वाटण करायची झंझटमारीसुद्धा नाही, ते कांदा भाजा खोबरं खवा असं काही न करता आपल्या कोथिंबीर आणि टमॅटोपासून छान असा रस्सा बनवायचा आहे. आता मसाले मी घालून घेणार आहे. त्याच्यात घातलेला आहे कांदा लसूण मसाला, काश्मीरी मसाला घातलेला आहे तिखट, आणि हा आहे घरगुती मसाला. आता थोडंसं आपण हळदही घालून घ्यायचं आहे कलरसाठी आणि गरम मसालाही घालायचा आहे. हे सगळं मी अर्धा अर्धा चमचा घातलेला आहे म्हणजे टीस्पून. ते सुद्धा छान आता घोळवायचं आहे आपल्या त्या रश्श्यामध्ये म्हणजे मसाल्यामध्ये आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे.
मैत्रिणींनो, बोंबलाचे प्रकार आपण फ्राय करायलाच करतो जास्त करून ओल्या बोंबलाचे, पण हा तुम्ही बोंबलाचं तितलं करून बघा किती भन्नाट रेसिपी होते. आणि नक्की तुम्ही करून पहा आणि मला कमेंटमध्ये जरूर कळवा का तुम्हाला हे कसं वाटलं ते. झटपट होणारं आणि तितकंच चटपटीत असं लागणारं. छान मसाला परतून घ्यायचा आहे, म्हणजे कोथिंबीर वगैरे एकदम त्याला तेल सुटलं पाहिजे. जेवढा मसाला छान परतला जाईल आणि त्याला तेल सुटलं जाईल आणि ते कोथिंबीर सा छान अशी शिजली पाहिजे. आणि त्याचं तेल सुटल्यानंतर आपल्याला मिक्सरमध्ये थोडंसं होतं वाटण ते सुद्धा विसळून टाकलेलं आहे. आणि पाणी आधी घालून घ्यायचं, नंतर आपल्याला बोंबील टाकल्यानंतर पाणी अजिबात घालायचं नाही. आता छान परत उकळी येऊन द्यायची आहे.
आपलं झालेलं आहे आता, छान उकळी आलेली, तेलही सुटलेलं आहे.
झाकण ठेवून घेतलंय आणि उकळी आल्यानंतर तेल छान तवंग सुटलं आहे, तेलाची तरी आलेली आहे.
ह्या स्टेजला आपल्याला बोंबील घालून घ्यायचे.
आणि आता बोंबील तुकडे करून ठेवलेले आहे ते घालून घ्यायचं आहे.
छान बोंबील असे हलवायचे त्याच्यामध्ये
जास्त ढवळाढवळ करायची नाही, अलगद हाताने बोंबलाला ढवळायचं.
आणि एक उकळी चांगली घ्यायची त्याच्यात.
बोंबलाचे तुकडे होता कामा नये, तुकडे तर केलेलेच आहे मगर भुगा होता कामा नये, कारण बोंबील पटकन शिजतात, एका वाफेत शिजतात.
आणि ही चिंच होती तिचा कोळसुद्धा आपल्याला घालून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये.
आता एक उकळी येऊन द्यायची आहे बोंबील टाकल्यानंतर.
पहा, उकळी आलेली आहे, छान आपले बोंबीलसुद्धा शिजतील त्याच्यामध्ये.
किती कलर सुंदर आलेला आहे पहा, मस्तच झालेलं आहे आपलं बोंबलाचं तितलं.
काही वेळ नाही लागत बोंबील शिजायला, त्याच्यामुळे छान आपले शिजतील.
करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईबही करा. बाजूला बेल बटन आहे ते सुद्धा दाबा.
हे पहा,
मैत्रिणी, तुमच्या मैत्रिणींना सुद्धा ही रेसिपी शेअर करा.
ह्या उकळीमध्ये चिंचेचा कोळ घालून घ्यायचा आहे सगळा आपल्याला
आता मी चिंच भिजत घातलेली आहे, तिचा कोळ करून घेतलेला आहे, पाण्यात भिजवलेला, ती सुद्धा घालून घेतलेला आहे.
आणि छान थोडंसं हलवायचं आहे आपल्याला हळूवार. पहा,
इतकं त्याचा स्वाद अप्रतिम येतो खातानी का बोंबिलाचा प्रकार हा भारीच झालेला आहे.
झालं. आता दोन मिनटं फक्त ठेवायचं आहे आणि आपला गॅस बंद करायचा आहे.
आता एक उकळी काढायची आहे आणि आपल्याला गॅस बंद करायचा आहे.
तरीसुद्धा छान तूप सुटलेली आहे. झालेलं आहे करून. तुम्हाला आवडलं तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणी.
जास्त शिजवायचा नाही, नाहीतर बोंबलाचा गाळ होतो.
अप्रतिम असे आपले हे पहा, शिजायला काहीही वेळ लागत नाही.
छान खळखळून उकळी आल्यानंतर थोडंसं असं ढवळायचं आहे आणि गॅस बंद करून टाकायचं आहे.
पहा, एकदम असे बोंबील आपले शिजले आहेत.
पहा मैत्रिणी, आपला आता झालेला आहे, छान उकळी आलेली आहे, तवंगही छान आलेली आहे, कलरसुद्धा भारी दिसतोय आणि चटपटीत असं झालेलं आहे.
आता गॅस बंद करते मी आणि वाढवून घेते.
एक छान वाफ काढून घेतलेली आहे स्लो गॅस करून. आता वाढून घ्यायचं आहे आणि ते भाकरीसोबत खा, चपातीसोबत खा किंवा भातासोबतही छानच लागतं ते.
आपले तुकडे तसेच्या तसे आहेत, अजिबात गाळ झालेला नाही. मैत्रिणी करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि तुमच्या मैत्रिणीसोबतही शेअर करा आणि त्यांनाही कमेंट करायला सांगा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. झालेली आहे, वाढून घेतलेला आहे. पाहू शकता तुम्ही कलर किती सुंदर डोळ्यात बसण्याजोगा झालेला आहे. नक्की करून पहा, वाटण न घालता अगदी अगदी सोप्या वाटणाचा बोंबलाचं तितलं, ओल्या बोंबलाचं करून पहा आणि नक्की कळवा. आणि हे फ्रायसुद्धा केलेलं आहे. फ्राय करायला मी रवा घेतलेला आहे आणि तांदळाचं पीठही घेतलेलं आहे आणि छान असे कुरकुरीत बोंबील करून घेतलेले आहे. सगळं आता मी छान वाढून घेणार आहे आणि ताव मारणार आहे. तुम्ही सुद्धा करून पहा. बाय मैत्रिणींनो, भेटूया आता पुढच्या.